nirbhid swarajya TV, पर्याय आमचा, निवाडा तुमचा. त्र्यंबकेश्वरमध्ये पत्रकारांवर तेथील टोलनाक्यावरील गुंडांनी भ्याड हल्ला केला. या घटनेचा संपूर्ण राज्यभर निषेध व्यक्त होतोय. यामध्ये बुलढाणा जिल्ह्यातही पत्रकार संघटनांकडून निषेध व्यक्त करून गावगुंडांवर कडक कारवाईची मागणी करण्यात आली आहे. यासाठी TV and digital media association आणि जिल्हा पत्रकार संघाच्या वतीनं संयुक्तरित्या जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेऊन निवेदन सादर करण्यात आले. राज्यात पत्रकारांवरील हल्ल्याच्या घटना अजूनही कमी होताना दिसत नाहीयेत. नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर या ठिकाणी होऊ घातलेल्या कुंभमेळ्याच्या अनुषंगानं 20 सप्टेंबर रोजी साधू महंतांची बैठक आयोजित करण्यात आली होती. त्याच्या वृत्तसंकलनासाठी गेलेल्या इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या प्रतिनिधींवर वाहनांच्या पार्किंगची अवैधरित्या वसुली करणाऱ्या काही गावगुंडांनी लाताबुक्क्या, काठ्या आणि छत्रीनं हल्ला केला, ज्यामध्ये पुढारी न्यूज चॅनलचे प्रतिनिधी किरण ताजने, जी 24 तास वृत्तवाहिनीचे योगेश खरे हे गंभीर जखमी झालेत. त्यांच्यावर सध्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. तर इतर 2 पत्रकारांना देखील किरकोळ मारहाण करण्यात आली आहे. या घटनेचा TV and digital media journalist association आणि जिल्हा पत्रकार संघाच्या वतीनं तीव्र शब्दात निषेध व्यक्त करण्यात येतोय. मारहाण करणाऱ्या गावगुंडांमध्ये काही गुन्हेगारी पार्श्वभूमीच्या व्यक्तींचा समावेश आहे. या सर्वांवर पत्रकार संरक्षण कायद्याचा विविध कलमान्वये गुन्हा दाखल करून त्यांना अटक करण्यात यावी. याशिवाय पत्रकारांना शस्त्र परवाने उपलब्ध करून देण्याची मागणी TV and digital media journalist असोसिएशनचे जिल्हाध्यक्ष फहीम देशमुख यांनी केली आहे. तसेच या घटनेचा राज्यभरात संघटनेच्या माध्यमातून लोकशाही मार्गाने तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडण्याचा इशारा यावेळी देण्यात आलाय. यावेळी जिल्हाभरातील इलेक्ट्रॉनिक, डिजिटल, प्रिंट पत्रकारांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
नाशिकच्या त्र्यंबकेश्वरमध्ये 2 दिवसापूर्वी पुढारी न्यूज आणि झी 24 तासच्या प्रतिनिधी यांच्यासह इतर पत्रकारांवर भ्याड हल्ला झालेला आहे. त्र्यंबकेश्वर मधील हा पत्रकारांवरील हल्ला हा लोकशाहीच्या चौथ्या आधारस्तंभावर हल्ला आहे. या हल्ल्याचा निषेध सर्वत्र होणे गरजेचे आहे. त्यामुळे आज TV journalist association digital media विंगच्या वतीने आज बुलढाणा येथील जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन सादर करण्यात आले. या निवेदनामध्ये या आरोपींवर अशा प्रवृत्तींना ठेचण्यासाठी पत्रकारांना शस्त्राचा परवाना देण्यात यावा आणि या पत्रकारांना न्याय देण्यासाठी संबंधित गुन्हेगारांवर, त्या गुंडांवर कडक कारवाई करण्याची मागणी आम्ही निवेदनाद्वारे केलेली आहे. लवकरच या पत्रकार संरक्षण कायद्याशिवाय त्यांच्याविरुद्ध मकोका कारवाई करण्यात यावी अशी मागणीसुद्धा करण्यात आलेली आहे. प्रशासनाला आम्हाला आमची नम्र विनंती आहे की आपण पत्रकारांवरील होणारे हल्ले पाहता ठोस उपाययोजना करणे गरजेचे आहे असे आम्हाला वाटते.
त्र्यंबकेश्वर या ठिकाणी वृत्तसंकलनासाठी गेलेल्या इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या पुढारी न्यूज चॅनल आणि झी 24 तासचे जे प्रतिनिधी आहेत त्यांच्यासह इतर चॅनलच्या प्रतिनिधीवर भ्याड हल्ला करण्यात आलेला आहे. या घटनेचा बुलढाणा TV journalist आणि डिजिटल मीडियाच्या वतीने आम्ही या ठिकाणी या घटनेचा तीव्र शब्दात निषेध करतो आणि या संपूर्ण गावगुंडांवर पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात यावा अशा पद्धतीची मागणी आम्ही मुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे जिल्हाधिकाऱ्यांमार्फत केलेली आहे.
करता करता घ्या बाहेर काढून. नाशिक त्र्यंबकेश्वर या ठिकाणी पत्रकारांवर हल्ला करण्यात आला. त्या ठिकाणी प्रवेश टोल नाक्यावरून पत्रकारांकडून जबरदस्ती वसुली आणि त्यांना मारहाण हा प्रकार सगळ्या महाराष्ट्राने पाहिला आहे. याच्या विरोधात निषेध करण्यासाठी आणि काही मागण्या घेऊन आम्ही आज बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी आलो होतो. बुलढाणा जिल्हा पत्रकार संघ आहे, टीव्ही जर्नलिस्ट असोसिएशन आहे, इतरही संघटना आहेत. सगळ्यांनी एकत्रितपणे जिल्हाधिकारी महोदयांना निवेदन दिलेलं आहे. काही मागण्या आमच्या या निमित्ताने आहेत. राज्याचे गृहमंत्री जे मुख्यमंत्री आहेत तेच गृहमंत्री आहेत, त्यांना आमची मागणी आहे. पत्रकार संरक्षण कायदा हा अंमलात आला आहे नोव्हेंबर 2019 मध्ये, परंतु तेव्हापासून काही गुन्हे सुद्धा या प्रकरणामध्ये दाखल झाले. परंतु जेव्हा चार्जशीट येते तेव्हा त्या ठिकाणी हे जे गुन्हे आहेत ते सगळे खारिज केले जातात आणि ती चार्जशीट जी आहे ती रिकामी राहते आणि अनेक जे पत्रकारांवर हल्ला करणारे जे लोक आहेत ते निर्दोष सुटतात. म्हणून आमची विनंती आहे की या संदर्भात एक नोटिफिकेशन जारी करण्यात यावं गृह मंत्रालयाकडून. दुसरी मागणी आमची अशी आहे की त्र्यंबकेश्वरला जो ठेका दिलाय ती AS multi services, म्हणजे ज्यांनी मारहाण केली त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला, पण जे त्याचे मालक आहेत त्या मल्टी सर्व्हिसेसचे जे ठेकेदार आहेत, जे बाहेर महानगरांमध्ये बसून तो ठेका चालवत आहेत, त्या कंपनीला एक तर ब्लॅकलिस्टेड करा आणि त्याच्या मालकाविरोधात एक गुन्हा दाखल करा आणि जे सगळे कोणी याच्यामध्ये इन्क्लूड असतील त्या सगळ्यांवर या प्रकरणामध्ये गुन्हा दाखल झाला पाहिजे. आणि एक तिसरी महत्वाची मागणी आमची अशी आहे की प्रत्येक जिल्हा स्तरावर ज्या पद्धतीने भ्रष्टाचार निर्मूलन समितीच्या सभा होतात, प्रत्येक महिन्याला मागणी केली जाते, प्रत्येक महिन्याला तक्रारी येतात, त्याचं निरसन केलं जातं. महिलांवरील तक्रारसाठी एक वेगळी समिती आहे. तशा पद्धतीने त्याच धर्तीवर पत्रकारांवर जे हल्ले होतात त्याच्या संदर्भातली एक समिती जिल्हा स्तरावर गठीत करण्यात यावी. जिल्हाधिकारी त्याचे अध्यक्ष असावेत आणि निश्चितच कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न आहे म्हणून जिल्हा पोलीस अधीक्षक त्याच्यामध्ये इन्क्लूड असावे. या व्यतिरिक्त न्यायालयाचा पार्ट आहे म्हणून बुलढाणा वकील संघाचे अध्यक्ष त्याच्यामध्ये सहभागी करण्यात यावे आणि याच्या व्यतिरिक्त ती नॉन पॉलिटिकल असावी असं आमचं मत आहे. कारण की अनेक जे हल्ले होतात पत्रकारांवर ते राजकीय प्रेरित हल्ले असतात, म्हणून राजकारणातला कोणी याच्यामध्ये घेऊ नये, विविध सामाजिक कार्यकर्ते याच्यामध्ये घ्यावे आणि निश्चितच पत्रकार संघाच्या ज्या वेगवेगळ्या संघटना असतील त्याचे प्रतिनिधी सुद्धा या ठिकाणी घेण्यात यावे अशी आमची वेगळी मागणी आहे.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.